नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता जे शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे तो कोणत्या दिवशी येऊ शकतो त्या संदर्भातला आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारने ही योजना अंमलात आणली असून या अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये आर्थिक मदत म्हणून दिली जाते. ही रक्कम 3 हप्त्यामध्ये प्रत्येकी 2,000 रुपये याप्रमाणे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. जसं बघू शकता तुम्ही, PM किसान योजना जी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरुवात केलेली होती, म्हणजे वर्षाला वार्षिक 6,000 रुपये भेटणार. तसेच आपल्या म्हणजे राज्याच्या पातळीवर देखील आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यांच्या नेतृत्वाखालीच तीच सेम म्हणजे त्याच पॅटर्ननुसार म्हणजे जसे की वर्षाला 6,000 रुपये त्याचे येतात तर याचे पण 6,000 रुपये येणार. तर राज्य सरकारच्या कृषी विभागामार्फत चालवली जाणारी ही योजना विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि इतर शेती सामग्री खरेदी करण्यासाठी या निधीचा उपयोग होतो. आतापर्यंत या योजनेत 5 हप्ते यशस्वीरित्या वितरित करण्यात आले आहेत आणि आता 6वा हप्ता शेतकऱ्यांच्या म्हणजे प्रतीक्षात आहेत. तर चला तर मग बघूया. तर राज्यातील लाखो शेतकरी आता पुढील हप्त्याची म्हणजे आतुरतेने वाट पाहत आहेत. सरकार लवकरच पुढचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवणार असल्याचे सांगितले जात आहे, परंतु अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. म्हणजे जसं बघू शकता तुम्ही की आपल्या सरकारतर्फे कोणतीही अधिकृत घोषणा त्यांच्या ऑफिशियली कोणत्या काहीच घोषणा झालेली नाही, म्हणजे 6वा हप्ता केव्हा येऊ शकतो. तर शेतकऱ्यांना उन्हाळी हंगामाच्या पिकांसाठी या मदतीची गरज असल्याने ते सरकारकडून घोषणेची प्रतीक्षा करत. म्हणजे बघू शकता उन्हाळी हंगामातले म्हणजे भरपूर शेतकरी जे आहेत ते उन्हाळी हंगाम देखील पेरतात आणि त्यांना म्हणजे थोडीफार मदत म्हणून म्हणजे नमोच्या 6व्या हप्त्याची वाट बघत आहे. तर कृषी विभागाच्या एका अधिकाऱ्याने नाव न छापण्यावर अटीवर सांगितले की आम्ही पुढील हप्त्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. नियोजनानुसार लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जाईल. मात्र त्यांनी नेमकी तारीख सांगण्यास नकार दिला. जसं बघू शकता तुम्ही की तारीख सांगण्यास नकार दिला आणि संपूर्ण म्हणजे त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. कारण की जे PM किसानचा जो 24 तारखेला हप्ता पडलेला होता त्याच्यात सर्व याद्या हा PM किसान म्हणजे नमो किसान यांच्या अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आले, आपल्या सरकारकडे पाठवण्यात आलेले आहे आणि ते संपूर्ण म्हणजे त्याचं प्रक्रिया पूर्ण झालेली. फक्त आणि फक्त म्हणजे सरकारकडून होकारचे म्हणजे त्याला फक्त होकार सरकारकडून जसा होकार येईल आणि त्याची घोषणा तारीख एक निघेल आणि त्या तारखेला म्हणजे नमो किसान योजनेचा हप्ता आणि 30 तारखेच्या आत म्हणजे की मार्च महिन्याच्या अखेरपर्यंतच हा पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. तर आजचा जर तुम्हाला अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर धन्यवाद.